नमस्कार, मी आहे वनिता नवघरे. मला खूप आनंद होतो आहे की मी आज या VIP क्वीनमधल्या महाराष्ट्रीयन लुकमध्ये मराठमोळी वेशभूषामध्ये भाग घेतला आणि हा पण आनंद होतो आहे की VIP क्वीनमध्ये मी कामगार म्हणून काम करते. महिलांनाही मला एवढंच सांगायचं आहे की नुसतं चूलमूल करून काही उपयोग नाही. महिलांनी आपलं ज्ञान, आपली कला हे जगासमोर आणलीच पाहिजे आणि जगासमोर आणली तर पुरुषांनाही आपला हातभार लागतोच. काही पुरुष असे आहेत की नुसतं महिलांचंच नाही, पुरुषांचीही काही कमजोरी आहेत. पुरुषांनाही खूप एकट्यांनाच काम करावं लागतं आणि एकट्यापासून घर कसं चालतं, त्यामुळं महिलांनाही हातभार लावावाच लागतो. महिलांनाही आता घाबरायचं काही कारण नाही आहे, कारण आपण शिवाजी महाराजांच्या कन्या आहोत. शिवाजी महाराजांच्या कन्या म्हणजे शिवकन्या आणि महाराजांनी सांगितलं आहे, शिवकन्याला काही घाबरायची गरज नाही. कितीही संकट आले तरी शिवकन्यांनी संकटाला सामोरं जायचं. महिलांनाही जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की लाईक करा आणि VIP क्वीनचे मी खूप खूप आभार मानते की त्यांनी मला जॉईन करून घेतलं. धन्यवाद.